उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. संत दर्शनी आलाभ पद्मनाभ जोडिला. संपुष्ट हे हृदय पेटी, संपुष्ट हे हृदय पेटी, करोनी पोटी साठवू. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. विठ्ठल विठ्ठल.
नावा घ्या, नावा. श्री ज्ञानदेव
उजळली भाग्यता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. प्रस्तुत प्रसंगी प्रस्तुत काळी निवडलेला अभंग शांत जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय संतांच्या दर्शन व संतांची भेट याचं महत्त्व प्रतिपादन करतात. हा अभंग संतपर प्रकरणातील आहे. विठ्ठल विठ्ठल. उजळली भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडिला. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून सांगतात की उजळलं भाग्य आता, माझ्यावर भाग्य आता उजळलेलं आहे, उदयाला आलेला आहे. कशामुळे आलेला आहे की संतांची मला भेट झालेली आहे. उजळले भाग्य आता. आणि ज्या या क्षेत्रामध्ये जीवनामध्ये जी काही माझी चिंता आहे ती चिंता सुद्धा आता समूप निघून गेलेली आहे, असं या ठिकाणी महाराज म्हणू लागलेले आहे. कशामुळे गेलेली आहे चिंता सुद्धा की संत दर्शनी हा लाभ. पण संतांनी काय असं केलं की चिंताही निघून गेली आणि भाग्यही उजळलं. काय केलं तर त्या संतांची भेट झाल्यामुळे त्याचा परिणाम असा झाला, संत दर्शनी हा लाभ. काय लाभ झाला तर पद्म आणि नाभ, पद्म नाभ जोडीला. पद्म पद्म याने कमळ, नाभ याने नाभीतून आलेलं कमळ, त्या परमात्म्याची मला भेट झाली, त्या परमात्म्याची देवाची मला भेट झाली. त्यामुळे या ठिकाणी संतांनी माझ्यावरती हे उपकार केलेले आहे. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. ठीक आहे महाराज, तुम्हा तुम्ही तो देवही पाहिला, परंतु देव हा तुम्ही ठेवला कुठे?
तुम्ही त्या देवाची तुम्हाला भेट झाली. संपुष्ट हे हृदय पेटी, की मी या पूर्ण शरीराची पेटी तयार केली आणि त्या हृदयामध्ये देवाला साठवलेला आहे. संपुष्ट हे हृदय पेटी आणि करोनी पोटी साठवू. ठीक आहे, तुम्ही त्यांना आपल्या हृदयामध्ये सुद्धा साठवलेला आहे, परंतु कसं तुका म्हणे होता ठेवा, कारण की तो देवता आहे, परंतु तुम्हाला कळलं कसं की तुका म्हणे होता ठेवा आणि तो या भावा सापडला, की देव माझ्यापाशीच आहे परंतु तो मला कळत नव्हता. ते सुद्धा मला संतांनी सांगितलं की भाव बळे कळे ये रवी ना कळे, काय याच्यापेक्षाही कळत नाही, हे बी कळत नाही का? भाव बळे कळे रवी ना कळे करतळे आवळे तैसा हरी. त्या ठिकाणी आहे परंतु ते जागृत आता झालं, मला ते कळलं. असा असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे म्हणू का आता?
हरी महायोग पीठे तटे भीमरथं वरं पुंडरीकाय धातो मुनीन्द्रे समागष्ट तिष्ठं तनानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पादुको.
पांडुरंगा करू.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरी चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. महायोग पीठे तटे भीमरथं वरं पुंडरीकाय धातु मुनिंद्र समागत तीर्थं तनानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता, काय भक्ती त्या वाटा मजदावया सुभटा. उजळली भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी आलाभ पद्मनाभ जोडिला. आज या ठिकाणी चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहातील तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे, माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. गुरुच्या आज्ञेनं व त्याचप्रमाणे संयोजक कार्यकर्ते सर्व गावकरी सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी उभा राहिलो, कारण की माझी जागा तिकडं आहे गायनाची, परंतु आज या ठिकाणी योग आला. या ठिकाणी योग आला कशामुळे आला की गुरु गुरुवर्य हरिभक्तपरायण भास्कर महाराज हरबक यांच्या सानिध्यात जसं या क्षेत्रामध्ये मी आलेलो आहे तेव्हापासून त्यांच्या सानिध्यात आहे आणि त्यांच्या सानिध्यात राहून बरेच अभंग मी पाठही केले आणि कीर्तन बी बरेच अभंगावर चिंतनही केलं. परंतु ज्यावेळेस गुरुच्याच मुखातून ऐकल्याच्या नंतर ते चिंतन मांडायला सोपं जातं, हा माझा अनुभव आहे. कारण की बरेच कीर्तन मी रोज दिवसभर दोन दोन तीन तीन कीर्तन ऐकत असतो, मोबाईल दिवसभर असतो, काम काहीच नसतंय, तेवढंच काम राहते. परंतु अभंग आणि अभंगाची प्रस्तावना मांडायची कशी, अभंग सोडायचा कसा आणि अभंगाला अनुसरून बोलायचं कसं, हे फक्त गुरुपशी गेल्याच्या नंतरच कळतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या पृथ्वी तलावरती तीन गोष्टी अगदी दुर्लभ आहे. हा जो आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे, नरदेह जो मिळालेला आहे हाही दुर्लभ आहे. परंतु नरदेह मिळालेला तर आहेच, परंतु नरदेहात आल्याच्या नंतर संतांची भेट होणं सुद्धा दुर्लभच आहे. कारण की जन्म मिळाला परंतु आपल्याला संतांची सुद्धा भेट व्हायला पाहिजे. आता संत भरपूर आहेत, जिकडे जातो तिकडे संतच आहे, परंतु आपल्याला ते सुद्धा कळायला पाहिजे. अशा विद्वान संतांची आपल्याला भेट होणं सुद्धा दुर्लभ आहे. त्याचप्रमाणे
देवाचं
देव
देवाचं नाम चिंतन केलं.
आणि संत संतांची भेट झाली, परंतु देवाचं नामस्मरण आपल्याला घडणं, आपल्या नामस्मरण आपल्या मुखातून निघणं हे सुद्धा दुर्लभच आहे. विठ्ठल विठ्ठल. की हा नरदेह आपल्याला सरासरी मिळत नाही.
नरदेह दुर्लभ जाना नरदेह.
वा वा, अगदी सुंदर. महाराज महाराजांनी जे अभंगात सांगितलं ते मला सुद्धा लागू होतं. माझं सुद्धा आज भाग्य उजळलं आहे, कारण की हरिभक्त परायण अशोक महाराज भुतेकर आणि त्याचप्रमाणे भुतेगावकर श्री हरिभक्त परायण ज्यांच्या कंठामध्ये सरस्वती विराजमान आहे असं रत्न आपल्या परिसराचं नारायण महाराज लोहकरी तळेगावकर हे सुद्धा माझ्या कीर्तनाला आवर्जून उपस्थित राहिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यावर भाग्य आहे संगीत विशारद, संगीत अलंकार हरिभक्त परायण माझे गुरुबंधू, कारण की आम्ही सोबतच शिकायला होतो. हरिभक्त परायण योगेश महाराज हरबक योगेश सर, माझं भाग्य आहे आम्ही सोबत शिकायला होतो, परंतु ती दोन पावलं पुढे गेली, मी दोन पावलं मागे राहिलो.
सुंदर या ठिकाणी माझ्यावर परम भाग्य आहे की विद्वान तयार लोक या ठिकाणी आहे, यांच्यासमोर मला कीर्तन करण्याचा चान्स मिळाला. आदरणीय श्री हरिभक्त परायण आमच्यावाले इवाई दाजी आणि त्याचप्रमाणे वारकरी, माझ्यावर नातं तीन आहे त्यांच्यासोबत, त्याचे मेवण्याचं नातं दोनच लागत, दाजी आणि इवाई, पण आम्ही वारकरी म्हणून एक नातं जुटत आहे की नाही महाराज. या ठिकाणी असे असणारे आदरणीय पकवाजामध्ये तयार असलेले आणि एक फोन केला की केव्हा बी येते, परंतु त्याने जरा मागं फोन केले बा दोन चार दिवस लेट केलं यायला नियोजन करायसाठी, पण तरीसुद्धा ते येतात. असे असणारे हरिभक्तपरायण सुखाचार्य महाराज सुराशी व त्याचप्रमाणे आमच्यावरती कृपा आशीर्वाद असणारे आणि इतकी डेअरिंग स्टेजवर बोलण्याची, अशी इतकं सोपं नाही, येऊन बोला म्हणलं कोणालाच बोलता येत ततमम होतं, परंतु ही डेअरिंग कोणामुळे येते तर गुरुवर्य हरिभक्तपरायण भास्कर महाराज हारबक यांच्यामुळे या ठिकाणी ते सुद्धा उपस्थित आहे. आणि त्याचप्रमाणे कार्यक्रम भरपूर झाले, पण आपल्या गावामध्ये चॅनल पहिली वेळेसच आलं. असे असणारे कार्तिक महाराज नाग नागमोती वा बाजी उमरत, बरोबर ना? हा, कार्तिक महाराज नागमोती बाजी उमरत लाईव्ह चॅनल हे आपण रोज टीव्हीवर कीर्तन ऐकतो. आता आपल्या चापडगावचं नाव सुद्धा एक दिवस टीव्हीवर जाणार, फक्त तुमचा आशीर्वाद असू द्या. विठ्ठल विठ्ठल.
त्याला भाग्यच लागतं ना, उजळले भाग्य आता.
हा, फार उजळले बाकी. आता हा भंगच असा निवडला की दिवस चौकून येऊन माझ्यापाशीच येतो. माझ्यावर भाग्य आहे. कार्तिक महाराज सुद्धा या ठिकाणी आलेले आहे चॅनल घेऊन, परंतु थोडं महाराज सांभाळून घ्या, असं काटून काटून टाका, नाही तर येतील माझ्याकडे लोक, तशी माझ्यावर पाळी येऊ देऊ नका, कारण की मी ऐकायला लागलो यूट्यूब पुढं पहिली वेळेसच मी उभा राहिलो, कीर्तन भरपूर केले, भाऊ जसं बोलते तसं, परंतु आता चॅनल पुढं पहिली वेळेसच उभा राहिलो. अशा पद्धतीनं असे असणारे आपले कार्तिक महाराज या ठिकाणी चॅनल घेऊन आलेले आहेत, त्यांचे सुद्धा गावकऱ्याच्या वतीनं आभार मानतो. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला नरदेह मिळणं हा सुद्धा दुर्लभ आहे, नरदेह मिळत नाही, कितीतरी येवण्या फिरून आल्याच्या नंतर नरदेह मिळतो, कारण की हा नरदेह सरासरी कोणालाही मिळत नाही, परंतु तो कोटी कोटी फेरा
एक एक येऊने कोटी
एक एक एका योनी कोटी कोटी फेरा, एका एका योनीत कोटी कोटी फेरा घातल्याच्या नंतर तेव्हा लागतो आपल्याला वारा हा जन्माचा मनुष्य जन्म. त्यानंतर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. कारण की अनेक आपण प्राणी पाहिलेले आहे, डुक्कर पाहिलं, कुत्रं पाहिलं, शेळी पाहिली, मसाड पाहिली, चित्ता नाही ते, हा ते आता काय आलंय ना ते बिबट्या, बिबट्या पाहायला पण अनेक नाही पाहिला आणि ते दिसू बी नाही कोणाला.
सीता.
कारण की कसं आहे, आता बिबट्याचा जास्त परिणाम व्हायला लागला, लोक घाबरायला लागले. अनेक योन्या आहेत, इतक्या पूर्ण कोटी कोटी जन्म घेतल्याच्या नंतर हा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त होतो. त्यावेळेस आपण या मनुष्य जन्मामध्ये येतो. मनुष्य जन्मामध्ये आल्याच्या नंतर आपल्यावर भाग्य आहे की आपल्याला.